मित्रांनो, जय शिवराय. आणि बघावं ते नवलच असं म्हणावं लागेल, कारण की इतिहासात तर नव्हतं असं काहीतरी घडलं आणि नाशिकच्या पिंपळगाव बसवंत मैदानामध्ये एक आकर्षक जोड bagi आणि kashi आणि bagi डॉन, kashi आणि bagi डॉन या दोन्ही नंदींची आपण अगोदर मुलाखत घेतलेली आणि पुन्हा एकदा मुलाखत घेण्याचा योग आला.
kashi bagi डॉन
मात्र पिंपळगाव बसवंत या ठिकाणी एक नंबरचा मानकरी ठरल्यामुळं आज आपण मुलाखत घेतोय. याच्या अगोदर आपण मुलाखत घेतली दादा, ती मुलाखत होती 2 का 3 नंबरची माझ्या मते, सेमीची होती सेमी.
नाही नाही नाही, खोपडीच्या मैदानात घेतली, सेमीची मुलाखत.
हा, पण आज फायनलची मुलाखत येतोय आणि एक नंबरचा मानकरी, जवळपास 2 लाख रुपये प्रथम पारितोषिकाचा मानकरी ठरला. काय आनंद आहे?
आनंद खूप सारा आहे. असं वाटत नव्हतं आपले वासरं एवढ्या मोठ्या मैदानात एक नंबर करेल अशी इच्छा होती. एवढ्या लांबून आलो, फक्त गाडी फायनलला राहायला पाहिजे. आणि असं विशेष म्हणून पाऊस पडला रात्री 1 वाजता.
मला नाव सांगा प्रथम.
माझं नाव सूरज राजपूत.
बरं, bagi आणि kashi कुठले नंदी?
हे गाव सावळी, तालुका जिल्हा बुलढाणा.
बरं, कसं नियोजन लागलं हो सकाळी? कारण की इकडे इतका मुसळधार पाऊस होता, तुमच्याकडे पाऊस होता, नियोजन कसं लागलं?
नियोजन असं लागलं का आमच्या भागात पाऊस चालू होता, पण या भागात पाऊस नव्हता.
बरं,
यानं वारंवार आम्हाला चर्चा केली, तुम्ही या बिंदास, पाऊस नाही पाऊस नाही. पण रात्री 1 वाजता पाऊस पडला, ते काही करू शकत नाही.
बरोबर बरोबर.
निसर्ग कोपचे आल्यावर काय मग त्यानं केलं, त्याची डेअरिंग त्याने मैदान करून दाखवलं. मानणं लागन असे पंच कमिटी रवी
आयोजकांचे आभार मानावं लागेल. तिकडे आयोजकांचे आभार मानावं लागेल.
आयोजकांनी आभार मानला लागेल.
फायनलला गाडी कितव्या याच्यात होती, कोणत्या तासावर होती?
5 नंबर तासावर
बरं, आजूबाजूला कुठले नंदी सांगा.
पलीकडून बेलगाडा क्षेत्रातली देव म्हणला तरी चालत बकासूर, तो आमच्या काशीवर त्याचं जेवढी तारीख करेन तेवढी कमी देव देवायचे बैल.
बरं, आज बकासूरने तुम्हाला गुलाला ठेवला, बकासूरमुळे तुम्ही गुलाला राहिले.
हा बकासूर आमचा एक नंबर झाला.
बरोबर. काय नेमकं ही खरेदी तुमची bagi आणि
हा खरेदीची
घरचा का दोन्ही खरेदी?
दोन्ही खरेदी चालू सीझनला म्हणजे ह्या टायमाला मागाच्या वर्षी ह्या टायमाला आम्ही 1,01,000 रुपयाला हा वासरू घेतलेला होता.
कधी 1,01,000 रुपये.
हा फक्त 1,01,000.
बरं, त्याचे डबल पैसे दिले.
हा त्याचा काही विषय नाही.
किती बक्षीस राहील म्हणजे आतापर्यंत किती कुठं कुठं गुलाला राहील?
आम्ही म्हणजे सेकंदाला तर प्रथम एकच क्रमांक करत होतो, नंबर 2 केलाच नाही आम्ही, एकच नंबर केला सेकंदाला.
बर, सेकंद.
जिथे गेलो तिथे एकच नंबर केला. आम्ही 3 फेऱ्याच्या मैदानामध्ये समजून 2 मैदानात मार खाल्ला, नाही तर ह्या सगळ्या मैदानात फायनलला गुलालाच आहे पाहिजे.
कितवं मैदान आहे बरं या जोडीचं? 3 फेऱ्याचं
3 फेऱ्याचं पाहिजे. 5वा मैदान
पाचवं मैदान. आणि पाचव्या मैदानापैकी किती मैदान गुलालात राहिला?
3 गुलाल.
3 गुलाल राहिला. कुठलं कुठलं मैदान?
हे आजचा एक नंबर, खोपडीचं मैदान.
चला. खोपडीच्या मैदानात किती?
खोपडीच्या मैदानात असं झालं होतं समजा ती खाली लॉबी असते सुट्टीला, नाशिक झाली नाही सुट्टीला, तिथे खोपडीला बी एक नंबर झाला असता, पण झेंडा पंचाने आमच्याकडे लक्ष दिलं नाही.
नाशिक दार्जिन आहे तुम्हाला.
आम्ही एकच बैल गळ्यात टाकला होता, एक बैल गळ्यात टाकला नव्हता, झेंडा पडला होता.
बर
आमची गाडी तिथे सुटलीच नव्हती. आम्हाला तिथे फायनल झाला. सिलेगावला एक नंबर केला होता आम्ही 1 लाख रुपयाचा.
बर, शिल्लेगावला म्हणजे जिथं जाईल तिथं गुलालातच म्हणावं लागेल. काय सांगाल तुम्ही? बोला दोन शब्द. सकाळी येऊन गेलो तुमच्याकडं, सुरुवात तुमच्याकडनं केली, शेवट तुमच्याकडे करतोय, तर कुठंतरी गुलालात राहिले.
बरोबर.
मलाही अपेक्षा नव्हती, म्हणजे मलाही माझ्या डोक्यात नव्हतं की बा कुठंतरी हे गुलाल करते, पण देवाची कृपा काहीतरी वेगळं घडलं.
देवाची कृपा, नंदीची कृपा पहिले असते, कारण की आज असं वाटलं नव्हतं आम्हाला का आमचा एक नंबर होऊन म्हणून, कारण की सगळे टॉपच्या गाड्या लागल्या होत्या.
बरोबर.
पण आज आमच्या नंदीनं हे करून दाखवलं, शक्य करून दाखवलं का नाही आपण एक नंबर करू शकतो बा.
बर, गटात किती वेळ तासावर गाडी?
पब्लिकला नाही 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 गटाला डायरेक्ट डावर पब्लिकला
6 नंबरच्या पब्लिक गटाला 10 नंबरच्या तासाला होती.
पब्लिकने गाडी आणि सेमीला पब्लिकने गाडी आणि फायनलला आता पाचवा नंबर, 5 नंबर तासावर.
हा, सेमी पण पब्लिकनीच होती. हा हा, आतमधून आली 5 नंबर तासाला.
म्हणजे जवळपास दोन्ही ते घातकच म्हणावं लागेल पब्लिकने गाडी म्हणलं, कारण की मित्रांनो नाशिकचं मैदान होतं आणि मोठा जनसमुदाय या ठिकाणी होता.
हो,
पहिलंच मैदान इतकं आकर्षक झालं, मोठं मैदान होतं आणि या मैदानात खूप मोठा जनसमुदाय उसळला. मात्र या नंदीने कुठेतरी आज करून दाखवलं.
करून दाखवलं, बरोबर.
काय आनंद आहे घरून काही फोन बिन?
अजून घरून तर सगळे मित्रांचे घरून सर्व फोन चालूच आहे, कारण की घरून सगळं लाईव्ह बघून राहिले.
बर
आणि उत्साह तर असा भरपूर आहे का आज तो तुम्हाला पण दाखवू शकत नाही एवढा मनातून उत्साह आहे, पण तो पण आपण व्यक्त पण करू शकत नाही एवढा का असं राहते का जेवढा आपल्याला देवानी आशीर्वाद दिला तेवढाच असू द्या.
बर, नक्कीच. कोण होतं गाडी सुट्टीला?
हा बोल प्रतीक.
कोण होता गाडीवर? दूरकरी कोण होता?
ड्रायव्हर आपला अभिनंदन. अभित दुरकरी म्हणून आहे, तो आणतो शंकरपटापासून पण तोच गाडी आणतो.
पाहिलं काय
बर
आणि सुट्टी मेकर आमचे सूरज राजपूत आणि नारायण भाऊ वाघ.
सुट्टी वगैरे मी स्वतः
बर, काय ह्या क्षेत्राकडे वळण्याचं कारण काय? तीन फेऱ्याकडे आपण शंकरपट करतोय, सेकंदाचं करतोय, पण इकडं लक्ष कसं?
असं लक्ष काही नाही, पण इच्छा झाली तेव्हा बस तीन फेऱ्यात पण आपले बैल पडते पाहून घ्यायचे, पण त्यांनी सिद्ध केलं का नाही आपण शंकरपटात नाही आपण तीन फेऱ्यात पण पडू शकतो, असं सिद्ध करू शकतो.
असं होतंय का शंकरपटातलेच बैल इकडे येऊन नंबर घेतात?
नाही, असं काही नाही,
म्हणावं लागेल ना, कारण संभाजीनगरचेच बैल आणि
तसं नसेल.
नाही तसं नाही, नाही नाही नाही, बैल पडतो, बैल पडतो म्हणून नंबर घेतो असं काही नाही.
अमरावती बुलढाण्याचेच बैल नंबर करताय.
कोणता पण बैल, जो पण बैल पडत असेल तो पण नंबर घेतो.
काय करता तुम्ही?
मी काही नाही, शेतीच करतो.
नाव सांगा.
मयूर राऊत, अमरावती.
अमरावती. तुम्ही अमरावती?
हा हा, अमरावती.
ओके. म्हणजे शेती करून तुम्ही बैल सांभाळले आणि आज या बैलांना कुठेतरी गुलाला ठेवलं, नंबर केला.
हा, माझं नाव मयूर वाघ आहे, रायना तालुका जिल्हा.
काय काय करतो?
बागीसोबत?
बागीसोबत सर्व चारा पाणी वगैरे.
यांचं नाव कोणी ठेवलं होतं?
नाव म्हणजे हा शंकरपाडामध्ये पळायचा, जोपर्यंत त्यांना 5-6 नंबर केले तोपर्यंत तिचं नाव kashi होतं.
हा.
आणि नंतर मग ते दूध पळायला त्याचं नाव bagi डॉन.
बर, मग काय हे bagi डॉन ठेवायचं कारण काय?
bagi डॉन राहायचं म्हणजे त्यांना 6-7 नंबर केले सेकंडमध्ये, तेव्हा मग त्याचं नाव bagi डॉन लावलं.
मित्रांनो, bagi आणि kashi, bagi डॉन आणि kashi ही होती नवीन जोड. नवीन जोड उदयास आलेली आहे असं म्हणता येईल, कारण की नाशिकच्या बसवंत पिंपळगाव मैदानामध्ये या जोडीने प्रथम क्रमांक पटकावला, 2 लाखाचे मानकरी झाले आणि मातब्बर बैलांच्या गाड्या आणि त्या गाड्या त्या बैलांच्या त्या नंदींच्या आशीर्वादाने आज ही जोड कुठेतरी गुलालाच पात्र ठरली म्हणावं लागेल.
मैं ठोक उधर बैल, मैंने तभी बोला था मैं खोलो रे, मैं खोलो रे, क्या करने का समझ में नहीं मैं डाल वहां
नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
अतुलदा असं मेरे को खड़ी थी क्या?
धन्यवाद.